नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Current study 24 या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उच्च न्यायालय भरती शिपाई सराव पेपर बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. रायगडला जाग येते हे नाटक कोणाचे आहे? तर वसंत कानेटकर यांचे आहे. महाराष्ट्राचे विधिमंडळ अधिवेशन कोठे होते? तर नागपूर येथे महाराष्ट्राचे विधिमंडळ अधिवेशन होते. निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान रिकामी जागा असते, तर 37 अंश सेल्सिअस एवढे असते. पाऱ्याचाच गोठांक किती असतो? तर 39 एवढा गोठांक असतो. कोणता किल्ला अमरावती जिल्ह्यामध्ये आहे? तर गाविलगड हा किल्ला अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. एकक कालावधीत वस्तूने पान केलेल्या अंतरास त्या वस्तूची रिकामी जागा म्हणतात, तर चाल असे म्हटले जाते. काही स्नायूंना उष्णता मिळाली की त्यांचे रूपांतर द्रवात न होता एकदम वायूमध्ये होते, यास काय म्हणतात? तर यास संप्लवन असे म्हटले जाते. शेकोटीचा जवळ नेहमीच उबदार वाटते कारण रिकामी जागा होतो, तर प्रारण होत असते. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर जय शहा हे आहेत. पाण्याची घनता किती अंशाला महत्तम असते? तर 4. जेव्हा चंद्राची सावली पृथ्वीवर पडते तेव्हा कोणती खगोलीय घटना घडते? तर सूर्यग्रहण होत असते. अष्टविनायकाचे कोणते स्थान पुण्यात नाही? तर पाली हे. महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी महाराष्ट्रातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. महाराष्ट्रात सध्या किती जिल्हे आहेत? तर महाराष्ट्रात सध्या 36 जिल्हे आहेत. तंतुमय मूळ असणारी वनस्पती कोणती? तर माड ही तंतुमय मूळ असणारी वनस्पती आहे. महाराष्ट्रात ग्रामपंचायत अधिनियमनुसार इतक्या ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे, तर 4 ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे. पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांची नेमणूक कोण करते? तर महाराष्ट्र लोकसेवा आयोग करत असतो. घोडखिंड कोणी लढवली? तर बाजीप्रभू देशपांडे यांनी लढवलेली आहे. पाणी कधीही रिकामी जागा होत नाही, तर शिळे होत नाही. महाराष्ट्राची रिकामी जागा प्रशासकीय विभागात विभागणी केली आहे, तर 6 प्रशासकीय विभागामध्ये विभागणी केलेली आहे. रिकामी जागा हा महाराष्ट्र रिकामी जागा मध्य प्रदेश राज्याचा संयुक्त प्रकल्प आहे, तर बावनखिंडी. भारतीय राष्ट्रीय पंचांग कोणत्या कालगणनेवर आधारित आहे? तर राष्ट्रीय सौर यावर आधारित आहे. पाणबुड्यांची कपडे रिकामी जागा असतात, तर जलरोधक असतात. 1 रुपयाची कागदी नोटाचा सहीने निर्गमित होते, तर केंद्रीय अर्थसचिव होत असते. जमिनी कंपन होऊन भेगा पडणे, इमारती, माणसे, जनावरे यांची हानी होणे याला काय म्हणतात? तर भूकंप असे म्हटले जाते. पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी किती कालावधी लागतो? तर 365 दिवस लागत असतात.
1 ते 100पर्यंत असलेला संख्यामध्ये किती वेळा शून्य येतो? तर 11 वेळा. पक्ष्यांच्या समूहाला काय म्हणतात? तर थवा असे म्हटले जाते. ग्राहकांची फसवणूक झाल्यास त्याला कोठे तक्रार करता येते? तर ग्राहक संरक्षण मंच येथे तक्रार करता येते. महाराष्ट्राची निर्मिती केव्हा झाली? तर 1 मे 1960ला झालेली आहे. नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? तर कोहिमा आहे. भारताच्या मध्यातून कोणते वृत्त जाते? तर कर्कवृत्त जात असते. झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? तर वापर या. अलास्का ही पर्वतरांग कोठे आहे? तर USमध्ये आहे. सूर्यग्रह कोणत्या स्थितीला होऊ शकते? तर अमावस्येला. मंगळ हा कोणत्या प्रकारचा ग्रह आहे? तर अंतर्ग्रह आहे. रेषेच्या सहाय्याने कोणते प्रमाण दाखवतात? तर रेषा दाखवली जाते. टांझानियामधील सर्वोच्च शिखर कोणते? तर किलीमांजारो हे आहे. हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर वल्ली. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.